नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 23 मे 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल कमीत कमी 2200, सरसंद्र 2750, जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 77 क्विंटल कमीत कमी 1750, सरसंद्र आहे 2273, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3011 रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी आवक 21 क्विंटल कमीत कमी 1800, सरसंद्र आहे 2225, जास्तीत जास्त दर आहे 2650 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 505 क्विंटल कमीत कमी 6150, सरसंद्र आहे 6337, जास्तीत जास्त दर आहे 6525 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 73 क्विंटल कमीत कमी 4650, सरसंद्र आहे 5938, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6238 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 260 क्विंटल कमीत कमी 6298, सरसंद्र आहे 6536, जास्तीत जास्त दर आहे 6775 रुपये क्विंटल. मूग आवक 3 क्विंटल कमीत कमी 6600 रुपये क्विंटल. मूग जाते चमकी आवक 3 क्विंटल कमीत कमी 7000 रुपये क्विंटल. तूर आवक 370 क्विंटल कमीत कमी 11,760, सरसंद्र आहे 12,068, जास्तीत जास्त दर आहे 12,376 रुपये क्विंटल. तूर आवक 66 क्विंटल जाते लोकल कमीत कमी 4500, सरसंद्र आहे 9896, जास्तीत जास्त दर आहे 11,801 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 25 क्विंटल कमीत कमी 11,000, सरसंद्र 11,500, जास्तीत जास्त 12,000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 34 क्विंटल कमीत कमी 11,800, सरसंद्र आहे 11,950, जास्तीत जास्त दर आहे 12,100 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 4 क्विंटल कमीत कमी 4000, सरसंद्र आहे 6325, जास्तीत जास्त दर आहे 6 तर मित्रांनो 8600 रुपये क्विंटल. करडई आवक 2 क्विंटल कमीत कमी 4500 रुपये क्विंटल.
चिंच आवक 38. तर मित्रांनो, चिंच आवक 28 क्विंटल, कमीत कमी 6000, सर्वसाधारण दर आहे 7000, जास्तीत जास्त 8000 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1421 क्विंटल, कमीत कमी 4050, सर्वसाधारण दर आहे 4495, जास्तीत जास्त दर आहे 4575 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज Latur जिल्ह्यातील soybean बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी.